सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वळसंग मार्डी रस्त्यावरील एका ओढ्यात सोमवारी दुपारी 4 वाजताच्या सुमारास एका 35 ते 40 वर्षीय स्त्री जातीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडल्याने खळबळ उडाली. याबाबत सोलापूर तालुका पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन त्या मृतदेहाची पाहणी केली. त्या मृत स्त्रीच्या अंगावर काळे कपडे परिधान केलेले होते. त्या महिलेच्या हातावर स्वामी समर्थांचा फोटो गोंदवलेला होता. जवळपास 10 ते 12 दिवसांपूर्वीची घटना असल्याचा संशय आहे. याशिवाय हातावर स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे. या संदर्भात अशा वर्णनाची एखादी महिला बेपत्ता असेल तर त्यांनी 7620678511 किंवा 8605534333 या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
सोलापूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील होनसळ मार्डी ओढ्यामध्ये त्या ओढ्यातल्या पुलाच्या नळ्यामध्ये आज 4 वाजता एक स्त्री जातीचं प्रेत, वय अंदाजे 35 ते 40 वर्ष, हातावर स्वामी समर्थाचा फोटो आणि त्याच्या खाली स्वामी गोंदलेला आहे. अशा पद्धतीची एक डेड बॉडी अंदाजे 10 दिवसापूर्वी कुजलेल्या अवस्थेतील आहे, तर ती सापडलेली आहे. त्याच्यामध्ये सोलापूर तालुका पोलीस स्टेशनला मयत दाखल आहे. मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की अशा वर्णनाची स्त्री कुठं मिसिंग असेल तर त्यांनी सोलापूर तालुका पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे. आमचा मोबाईल नंबर आहे 7620678511 आणि दुसरा नंबर आहे
8605534333.
तर यावर मी सगळ्यांना आवाहन करतो, कुणाला जर काही माहिती असेल गोपनीय तर आम्हाला देऊ शकता.
ये जो मालडी और होनसळ के बीच में एक छोटा सा पानी का ब्रिज है, उसमें जो एक 10-12 दिन से एक महिला डिकम्पास होके है, उसके अंग पर काली इजार है और मेहंदी कलर की फुला वाली सलवार है और हाथ पर स्वामी समर्थ बोल के लिखा हुआ है और 40 से 45 बरस की या 35 बरस की हो सकती, क्योंकि पूरा शनाख्त चेहरा कुछ भी नहीं दिखता, उसकी शनाख्त अभी पहचाने नहीं कौन। और तालुके के API साहब लोग सभी आ गए, यहाँ पर स्पॉट देख रहे हैं।
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.